श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मध्ये दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी फिर्यादी आहेत पूनम अमित हांडे, राहणार राजूल, यांच्या घरी दिवसाची घरफोडी झाली होती. त्याच प्रकारे आळेफाटा पोलीस स्टेशनला 326/25 आणि 332/25 हे दोन गुन्हे दाखल होते. 326मधील ही दिवसाची घरफोडी आळे गावात झाली होती आणि CR number 332मधील जी घरफोडी आहे ती वडगाव आनंद इथं झाली होती. तिन्ही ही घरफोड्या दिवसाच्या होत्या, त्याच्यामुळे त्या एकाच चोरट्यांनी केलेल्या असाव्यात असा एक अंदाज होता. कारण ते त्यांनी चोरी केल्यानंतर त्याचं जे कुलूप आहे घराचं ते नेऊन बाहेर टाकलेलं होतं. म्हणजे त्या एकूण भूमीवरून असं निश्चित वाटत होतं की नक्की एकाच चोरट्यांनी ते चोरी केलेली आहे. मग सदर गुन्ह्याचा तपास आम्ही चालू केला. आमचे तपास पथकचे स्टाफ यांनी 7 दिवस खूप भरपूर मेहनत घेऊन यातील आरोपी आहेत, म्हणजे CCTV footage वगैरे आम्ही जप्त चेक करत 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 आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव इथपर्यंत पोहोचलो होतो. तर त्यातील आम्ही आरोपी आहे अमोल धर्मा इगवे, वय 31 वर्ष, राहणार बोधेगाव आणि विकास सुरेश गोडके, वय 29 वर्ष, राहणार विद्यानगर, शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. ह्या दोघांना आम्ही ताब्यात घेतलं दिनांक आणि त्यानंतर त्यांना सदर गुन्ह्यामध्ये दिनांक 18/12/2026 25 रोजी आम्ही त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये जे चोरीस गेलेला जो मुद्देमाल आहे तो पूर्ण मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एकूण 35 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आहेत, नाकातील 3 नथ आहेत, पायातील पैंजणाचे चांदीचे 3 जोड आहेत, चांदीचा कमरेचा छल्ला असे दागिने आहेत. तसेच सदर गुन्ह्यात चोरट्यांनी इथपर्यंत येण्यासाठी वापरलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर गाडी आहे, MH 23 BJ 7993. असा एकूण 4,15,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. सदरची कामगिरी ही आमचे आपले पुणे ग्रामीण घटकचे पोलीस अधीक्षक श्री श्री संदीप सिंह गिल सर, तसेच माननीय ॲडिशनल SP Chopde sir, आमचे DYSP Dhananjay Patil sir आणि LCBचे आमचे PI Avinash Shrimkar sir यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचा तपास पथक स्टाफ आहे. PSI Satish Taware Saheb, SC Gaikwad, SC Parkhe, SC Malunje, PC Argade, PC Khune, PC Jagtap आणि PC Jumbal या पथकाने केलेली आहे.